हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? झाला का तुमचा नाश्ता पाणी भावा बहिणीनं? तर गुड मॉर्निंग तुम्हाला. आता आमचा नाश्ता नाही, आमचं डायरेक्ट जेवणच चाललंय भावा बहिणींनो. आता काय झालंय तुम्हाला सांगते, दवाखान्यात चाललोय आम्ही. कशाच्या दवाखान्यात? जे मला मेंदूचा दवाखाना जे चालू आहे न्यू सर्जन, ती मानसिक म्हणजे जी मेंदू परिणाम झालेला होता ना, त्या मॅडमचं ट्रीटमेंट चालू आहे भावा बहिणीनं. आता काल 2-3 दिवस काय झालंय माझं माहिती आहे का, माझं डोकं भरपूर दुखतंय. डोकं एवढं जे दुखतंय ना, असं श्वास घ्यायला परत परत मला असं श्वास घेण्यासाठी त्रास व्हायला लागलेला आहे. काय झालंय, सर्दी झालेली आहे आणि सर्दी झाल्यामुळं असं श्वास घ्यायला त्रास जाणवतोय मला भरपूर. असं झेंडूबाम लावलं, काय लावलं, हा ह्याव केलं त्याव केलं, काय फरकच पडाना झालाय. आता कालचीच होती बरं का तारीख, पण जरा पैशाचा प्रॉब्लेम असल्यामुळं काल काय आम्ही दवाखान्यात गेलो नाही. तर आज केलंय पैशाचं कसं तरी ॲडजस्ट, तर चाललोय आज दवाखान्यात. आता बघू काय मॅडम म्हणते ते. आणि फक्त तुम्हाला सांगते, असं जडपणा अंगात येतो, या अंगात जडपणा येतो. सकाळचं उठल्या की अशा हाता पायाचं पूर्ण माझ्या मुंगे हात असं जडजड येतात, मुंग्या येतात, मुंग्या असं सारख्या जांभळ्या येते त्या. होय वा, चला चमचे घेऊन या. तर रात्री केलेलं होतं असं मस्तपैकी असं ह्याचं कालवण, कशाचं, राजमा. राजमा त्याला राजमा म्हणतात, आमच्याकडे घेवडा म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते सांगा. आमच्याकडे पांढरा घेवडा म्हणतात, श्रावणी घेवडा म्हणतात, श्रावणी घेवडा. चला हो, चला चला चला. कुठलं पाणी राहू दे इकडे, चला चमचा घेऊन या. हाय तर बाटली भरलेली पडदेस ना. चला 1 वाजेपर्यंत दवाखाना उघडा आहे, परत काय दवाखाना उघडा नाही, तिथं बॉम्ब ठोकत बसावं लागेल आपल्या दवाखान्यात. एक तर नंबर येत नाही, किती गर्दी असते माहिती आहे ना. तर भावा बहिणीनं चाललाय आता आमचा नाश्ता करायचा, करतोय नाश्ता, जायचंय दवाखान्यात. कोण आले? कोण आहे?
टिपून करून.
हा कोण आहे? तुमचं दाजीला टेन्शन मध्ये आहे तर भावा बहिणी हो, घरी बसलं टेन्शन येतंय आम्हाला. काय सांगायचं तुम्हाला, कोणाच्या आधीमध्ये नसलं तरी आम्ही होतंय का नाही तसं?
आता टेन्शन नाही, रिमांड काढतो जरा, रिमांड व्हायचा.
घरी बसलं टेन्शन आहे भावा बहिणीनं आम्हाला. नाही कोणाच्या आधी, नाही कोणाच्या मध्ये, नाही कोणाचं नाव,
टेन्शन नाही थांब त्यांच्याकडे जरा बघतो जरा त्यांच्याकडे थांबा जरा.
नाही कोणाचं नाव गोष्ट.
त्यांना जरा माझा शिव टाकायशिवाय जरा नाही कळायचं जरा माझं मराठी त्यांना का नाही सांगितलं.
हिंदी हिंदी कळेल मग सांगितलं काय.
मी तर कुणाच्याच आधीमध्ये नसते भावा बहिणीने. इकडं तुम्हाला सांगते, बहिणीच्या इकडे गेली, माहेरला गेली तर तेवढंच आपलं हसून खेळून राहत असते मी.
कसं
इथं तर कुणाच्या तोंडावर राखेल होतच नाही. मी काय तुम्हाला सांगायचं, कुणाच्या म्हणजे कुणाच्या तोंडावर राखेल होतच नाही. तरी पण तुम्हाला सांगते, मला घरी बसल्या येतंय.
त्यांना सांगितलं मी मग काय
मला जेव्हा घरी बसल्या मला तुम्हाला सांगते येतंय. काय सांगायचं तुम्हाला, हाय बरं हाय. एक तर आम्हाला रातच्याने झोप नाही, आम्हाला दोघाला रातच्याने मला झोप नाही, त्यांना बी झोप नाही. माझी तब्येत अचानकच बिघडते, अचानकच मला हे होतं या. आता माणसं मस्त म्हणते, जेव्हा बघल तेव्हा तुझ्या आजाराचाच तो सांगत असते. तर भावा बहिणीनं होतोयच मला त्रास. हाय का रातभर झोप आपल्या दोघाला?
नाही झोप आता काय सांगायचं बाबा.
रातभर झोप नाही आमच्या जीवाला. आणि टेन्शन घरी चालून आल्यावानी येतंय आम्हाला, कोणाच्या आधीमध्ये नाही आलं तर. आपल्या टोपल्यात नाही ना चपाती? आम्हाला आमचं टेन्शन दुखी मिळून कसं तरी सुखी खातोय आम्ही.
काय ही काय माणसं मारायला बसते तेव्हा मग काय टेन्शन नाही त्यामुळे कसं काय करत कुणाला बोलायचं नाही, शांत राहायचं आपलं.
पण हा का एक शब्द जरी बोलते हो मी कुणाला,
काय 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 नाराज माणसाला नादी लागून जमन का सांगा? बावट माणसं येते निर्लज्ज माणसं नादी लागून जमन का सांगा? बावट माणसाला नादी लागून जमन का? बाबा बहिणी आपल्या आपल्याला बघायचे.
एक शब्द भावा बहिणी कोणाला बोलत नाही मी. माझ्या दुखण्यानं मला केलंय बा.
बावट माणसाला नादी लागून जमन का आपल्याला? हे जी मूर्ख त्यांच्या नादी लागतात.
बाहेरच्यांना तर आणलंच होतो, पण घरच्यांनी सुद्धा आणलंय होतं.
घरचं बी टेन्शन आहे भरपूर, बाहेरल्या माणसांचं बी काय सांगायचं आता.
मी तर कोणाबर नातं बी ठेवलं नाही, कोणाबर नातं बी मी जोडत नाही. भावा बहिणीनं खरं सांगायला गेलं तर
माणूस दार्जिलिंग नाही ठेवू, त्यामुळे माणसं नाही करा.
उपार टावड करून मुतते ती.
त्यांना बघत नाही ना ती आम्ही भगवान आहे त्यांना काय करतो सांगा. असू दे आता. आता काय कुणाला बोलायचं नाही, जाऊ दे काय आता. कुठं बावट माणसाचं नादी लागतं डोक्यात ताप आपलं.
काल चांगलं जातं का रात्री?
जातो चांगलं.
याचा कवर आहे ना तुमच्याकडं?
आहे की काय करू?
ते पैसे राहिले शिल्लक तर आणून राहू.
पावसानं काय तर 2 दिवस आहे बाबा कामाचा खडा झाला हो पावसानं, पाऊस बंद आहे. आज कुठेतरी पाऊस उघडलाय बघा. काय सांगायचं? हप्ता आला जवळ, काय सांगायचं? डोक्यात ताप झाला बाबा म्हणजे हप्ता लई आला आला जवळ, हप्ते तारीख आली जवळ. ती एक डोक्यात टेन्शन, ही डोक्यात टेन्शन सारखं.
अहो, आपण आहे का कोणाच्या आधी बाजू?
आता काय करू? कुठं डोक्यात ताप करू? तिथं गाडीच्या डोक्यात ताप आहे, कुठं बसतो कोणा डोक्यात ताप करू गाडी.
तर असू द्या भावा बहिणी, चला. आम्ही तर नाही कुणाच्या आधीमध्ये, पण घरी बसले आम्हाला भांडण येत आहे. जातो दवाखान्यात आता आम्ही. होय.
काय आपलं चुकलं म्हणजे बोलणारच की आपल्याला.
हम्म?
आपलं चुकलं म्हणजे.
कशाचं काय चुकलं आपलं?
काय तर चुकलं असेल काहीतरी आपल्याकडून, आपल्या ध्यानात नसेल.
बिना कामाच्या मागं लागते हात धुवून. आम्ही काय कोणाच्या आधीमध्ये नाही गेलो.
चुकलंय म्हणजे बोलणार.
बरोबर आहे का नाही?
चुकलंय म्हणजे काय?
चुकलं म्हणायचं आमचंच.
चुकलं आपलं काय नाही, आपण नालायक माणसं आहे, तिथे चांगलं आहे.
आमचं चुकलं म्हणायचं भावा बहिणीनं. काय कुणाच्या आधीमध्ये नसून आपलंच चुकलं होय.